खेड तालुक्यातील भोस्ते घाटामध्ये जो मृतदेह सापडून आला होता, एका युवकाच्या स्वप्नामध्ये तो मृतदेह सारखा वारंवार यायचा आणि त्याला मदतीची याचना करायचा आणि त्यानंतरच त्या युवकाने या ठिकाणी क खेड तालुक्यात त्याने आगमन केलं आणि त्यानंतर पाच दिवस तो या ठिकाणी वास्तव्यास होता. त्यानंतर त्याने भोस्ते घाटात सगळीकडे फिरून त्या मृतदेहाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला तो मिळाला नाही. त्यानंतर मात्र त्या युवकाने खेड पोलीस स्थानकामध्ये जाऊन याची रीतसर तक्रार दिली होती आणि पोलिसांनीसुद्धा संबंधित ती तक्रार आहे तशी लिहून घेतली होती. स्वप्न पडल्याचा आधाराचा उल्लेख त्या तक्रारीमध्ये करण्यात आला होता आणि त्यानंतर पोलिसांनी प्रत्यक्ष येऊन भोस्ते घाटात पाहणी केली असता पोलिसांना एक मानवी सापळा त्या ठिकाणी मिळून आला होता. त्या प्रकरणानंतर जो योगेश आर्या नामक जो युवक आहे, जो सावंतवाडीतील आहे मूळचा, परंतु तो जो गायब झाला होता, परंतु त्याला पोलिसांनी पुन्हा एकदा शोधून काढलं होतं आणि त्यानंतर त्याची चौकशी सुरू होती. परंतु गेल्या शुक्रवारपासून तो युवक जो आहे तो योगेश आर्या नामक तो पुन्हा एकदा फरार झालेला आहे. तो कुठे आहे, काय आहे याची कल्पना पोलिसांनाही देखील नाही आहे. त्याचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जात आहे. योगेश आर्याचे वडीलसुद्धा पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन सध्या त्याच्या शोधाची चौकशी करत आहेत. तो कुठं आहे, नेमका काय आहे, परंतु त्याने जाण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली होती आणि ती चिठ्ठीसुद्धा पोलिसांकडे आहे. परंतु त्या चिठ्ठीमध्ये त्याने नेमकं काय लिहिलं आहे हे मात्र पोलिसांकडून अद्यापही सांगितलं जात नाही आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता नेमकं काय वळण वळण लागणार आहे याचं अजूनही या याबाबत कोणतंही स्पष्टीकरण अद्यापही अजूनही देता येत नाही आहे. एकूणच भोस्ते घाटामध्ये जो मानवी सापळा म फास लावल्याच्या स्थितीमध्ये मिळून आला होता, त्या प्रकरणानंतर तो मृतदेह कोणाचा आहे याबाबत अजूनही कुठलाही शोध झालेला नाही आहे, कुठलाही खुलासा झालेला नाही आहे. आणि असं असतानाच या स्वप्न पडल्याची माहिती देणारा जो युवक आहे योगेश आर्या, तो आता गायब झाल्यामुळे या प्रकरणाला नेमकं नवीन आता वळण मिळाल्याचं पाहायला मिळतं आहे. पोलिसांसमोर आव्हान असणार आहे की योगेश आर्याचा पुन्हा एकदा त्यांना शोध घ्यावा लागणार आहे आणि त्यानंतर या प्रकरणाची पुन्हा एकदा कसून चौकशी करून तो मृतदेह कोणाचा आहे हे शोधून काढणं पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. MAX MARATHI Jitesh Koli, Khed, Ratnagiri.